सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत, स्वागत करतो सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आपल्याला माहिती की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्या करता एक पद्धत आहे एक परंपरा आहे त्या प्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं त्याच्या अनेक तारखा पडल्या सगळ्यांचं म्हणणं वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जात आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पक्षा या सगळ्या गोष्टी आम्हा आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता मग प्रफुल्लभाई पटेल असतील सुनील तटकरे छगन भुजबळ धनंजय मुंडे दिलीप वळसे पाटील बाबा आत्राम संजय बनसोडे आदिती तटकरे अनिल बाईदास पाटील आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्या बरोबर असणाऱ्या पन्नास आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो मान्य करतो नि आयोग आभार मानतो ही धन्यवाद देतो देते <laughs> मालामित्ता अपने सांगाई बहुत दिन हुए बीच में अपने महाराष्ट्र में राजनीति के बारे में कुछ घटनाएं हुई उसके बारे में आप सबको पता था पता है और फिर ये सब मैटर इलेक्शन कमीशन के सामने गई इवन हमारे विधानसभा के स्पीकर उनके पास भी अलग तरह की एक मैटर चालू है उसका भी हेरिंग हुआ है उसका भी रिजल्ट कब वो देने वाले है पता नहीं लेकिन जल्द से जल्द मिलेगा ऐसा मैं आशा करता हूं और ये जो डिसीजन इलेक्शन कमीशन ने दिया है उसका मैं स्वागत करता हूँ विनम्र से ये उन्होंने दिया हुआ डिसीजन हम स्वीकारते हैं और उसका स्वीकार करते हैं और हमारा जो पार्टी का नाम था पार्टी का सिंबल था पार्टी का फ्लैग था वो सभी हमारे लोगों के साथ उन्होंने डिसीजन जो दिया उस उसमें बारे में हम बहुत खुश है उनको भी हम धन्यवाद देना चाहते है आम्ही सगळेजण मराठीच आहोत खरे आपण मराठीच आहोत ना आम्ही मराठीच आहोत त्याच्यावर पक्ष पाळवायचा प्रश्न येतो कुठं कोणाला काय म्हणायचं आम्ही त्यांच्याबद्दल जास्त टीका टिप्पणी करू शकत नाही आम्ही काम कामाचा विचार करणारी माणसं काम करणे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे केंद्राच्या जास्तीत जास्त योजना महाराष्ट्रामध्ये आणणे आणि नवीन पिढीला बरोबर घेऊन वडीलधाऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंटच्या करता प्रयत्नशील राहणे एवढंच आमचं काम आहे असा प्रयत्न जो आहे पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला होता

भोग घेउनु गएको जस्तो मुद्दा अनुसन्धान गर्दै छ। पाद आमदारानिक का खजाना ध्वनि बाजूने प्रतिज्ञा पत्र दिने। च्या बाजूने अनि चरणको यात्री दिने रहेछ। बासारको पूर्ण भेट त रिपोर्टले पुग्छ। तत्काल स्कलले नै मान सदस्य होल से जगाई मुद्दाले पीसी दिने। एक मिनेट। जैन पाटी सुप्रीम कोर्टात जाणार असं म्हणाले आहे. सुप्रीम कोर्टाच्या कोण लढाईसाठी आपण तयार आहोत. जाल्थाइड impose नाय geschätचा से часов डकली नादुस्त memorized इस इस Спर आदगेड की। कुछर्ण है। मत ब transparency। ।?.Ex normal! १?.Niu १…………टण॥…। infinity।..I.T production. । Dr.다.. dhe, did something. पtering you might sound. You can hit it on good Pent count how loud and what you use during this presentation. patients! बोल म्हणजे पक्ष असू शकत नाही ज्यांच्याकडे जास्त आमदार त्यांचा बोलू शकत नाही असं उदाहरण तुम्ही शिवसेनेचा त्या सगळ्या मावीका आता हे कोणता तेच मुद्दा आहे की काय सांगला एक पत्रकार मित्रांनो तुम्ही कष्ट विचार करताना होता असं पद्धतीने कुठले आमदार कुणाकडे नक्की कोणाच्याकडे किती आमदार आहे तुम्ही पण चाचपणी करत होता आम्ही शांत बसलेलो कारण आम्हाला माहिती होत की आमदार बहुसंख्येने आपल्या बरोबर आहेत आणि आम्ही आमचं काम करत होतो आम्ही त्याच्याबद्दल कधीही ओपो केला नाही आणि असं आकडे मोजून दाखवले पण नाही आणि नंतर तुमचं तुम्हालाच कळालं की किती आमदार आज आहेत आमच्या बरोबर हे आणि नंतर पण ज्या मॅटर चालू होती त्याही वेळेस आमदारांनी अफिडेव्हिट करून दिली ती पण अफिडेव्हिट म्हणजे मला वाटतं नार्वेकर साहेबांच्या समोर पण गेली आणि तिथं इलेक्शन कमिशनच्या समोर पण गेली आता आमच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले मॅक्झिमम मॅक्झिमम जिल्हा अध्यक्ष देखील आहेत हे आपण पहा त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एकूण आपले छत्तीस जिल्हे जरी असले तरी महानगरपालिकेला हे जिल्ह्याचा दर्जा दिला जातो म्हणजे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड एक जिल्ह्याचा दर्जा आहे पुणे शहर जिल्ह्याचा दर्जा आहे आणि पुणे ग्रामीण त्याच्यावर तिथं सगळे बहुतेक आमदार अध्यक्ष हे आमच्या होते कारण आमचीच भूमिका योग्य होती हे सगळ्यांना पटत होती आणि त्या प्रकारे बहुसंख्य जिल्हाध्यक्ष पण आमच्या बरोबर राहिले बहुसंख्य सेलचे देखील प्रमुख आमच्या बरोबर राहिले हे त्रिवार सत्य आणि बहुसंख्य आमदार पण होते

आम्हाला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही आम्हाला काम करायचंय ज्यावेळेस जे लोक आमच्या बरोबर येतील त्यांचं आम्ही स्वागत करू बेरजेचं राजकारण करू स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची ती शिकवण सुसंस्कृत महाराष्ट्राला त्यांनी दिलेली आहे आणि त्या रस्त्याने जाण्याचा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी मार्ग काढण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न काय काय पक्ष प्रायव्हेट एंटरप्राइज कंपनी सारखं कोणी चालवू शकत नाही असे निकाल पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आमदारांची जी संख्या आहे त्याच्या आधारावरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे पक्ष संघटनेच्या संख्येवरती मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे कि पक्ष संघटने मधले बहुसंख्य सन्मानिय सदस्य आपण जर आपल्याला माझ्या बरोबर काही आपल्यातले सहकारी द्यायचे असेल तर द्या मला कुठल्याही जिल्ह्यात जायला सांगा त्या जिल्ह्यामध्ये उडाबरोबर किती लोक आहेत पदाधिकारी ते तुम्हालाच पाहायला मिळेल एक मिनिट तुम्ही निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्याच्याबद्दल कॉमेंट करण्याचं माझं काम नाही आपल्यामध्ये ज्यावेळेस व्यवस्था एखादा निकाल देते त्यावेळेस न्याय व्यवस्थेला आपण त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही गोष्ट करू शकत नाही यदा कदाचित तुम्हाला दिलेला निकाल योग्य वाटला नाही तर वर तुम्ही अपील करता इथं इलेक्शनच्या बाबतीमध्ये शेवटचा अपील निवडणूक आयोग हेच आहे बाकीच्या बाबतीमध्ये खालचं कोर्ट आहे नंतर सेशन कोर्ट आहे नंतर हाय कोर्ट आहे नंतर सुप्रीम कोर्ट आहे मग सुप्रीम कोर्टाचं बेंच आहे हे अशी पद्धत आहे त्यांनी निकाल दिलाय निकाल दिलेला आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकारला आम्हाला अजिबात त्याबद्दल काही त्याचा उत्माद करायचा नाही ठीक आहे विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काय कुठ नाही लोकसभा विधान तुम्ही जागा जेव्हा मागाल जास्त जागा मागणार नाही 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 जास्त जागा मागायचा त्याच्यामध्ये प्रश्न येतो कुठं आम्ही ज्यावेळेस पक्ष एकत्रपणे सरकार मध्ये आलो त्यावेळेसच आमच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचं सा काही कारण नाही आम्ही आमच्या अंतर्गत चर्चा करू त्यावेळेस आम्ही त्या व्यवस्थितपणे कुठंही काही तुम्हाला कोणाला फार काही त्याच्यातला मुद्दा मिळणार नाही व्यवस्थितपणे त्याचं वाटप होईल असं माझी एक विनंती त्या मी आपल्याला उत्तर द्यायला बांधील नाही थँक्यू तुम्ही कशा करता ते बोलता जी माणसं धमा करतात त्यांना उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाही धन्यवाद